हे ऐका ना, एकदा ना नाग सापाला म्हणतो, ए सापड्या. साप नागाला काय म्हणतो माहिती का? ए नागड्या.
ते बघा, ते हागर परत हागायला गेले.
अरे यार, मॅगी बनवण्यासाठी होतं ते पाणी, आता मॅगी कशी बनवायची?
4 बॉटल संपवलं सकाळपासून त्यांनी.
ए, ठीक आहे ना, त्रास आहे बिचाऱ्याला.
लोकांचं आयुष्य दुनियादारीत जाते, याचं हागणदारीत चाललंय.
दोन नंबरचं काम करतो तू.
साबुदाणा वडा नंतर कळलं पाहिजे.
हे टार्झन,
सत्यम,
हे काय झालं?
सत्यम काय झालं?
साप चावला. कुठं? खाली.
त्याला वाटलं असेल उंदीर आहे, चावला.
आईच्या गावात इथं साप आहे.